Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नमस्कार, मी धनाजी मनोहरराव जोशी. मी गेल्या मागील बारा वर्षापासून समाजकारण व राजकारण करत आहे. हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावर चालत असताना देगलूर शहरातील अनेक प्रकरणं असतील त्या ठिकाणी मी प्रश्न मार्गी लावण्याचं काम हे देगलूरवासियांसाठी केलेलं आहे. माझ्या प्रभाग क्रमांक नऊ मधून मी देगलूर नगर परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्या ठिकाणी गोरगरीब जनतेचे रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, आरोग्याच्या बाबतीत स्वच्छतेचे प्रश्न असतील, नगरपालिका असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, प्रत्येक ठिकाणी मी कार्य करण्यासाठी कटिबद्ध असून आज प्रभागातील लाईटचा प्रश्न वेळोवेळी आल्यानंतर त्या ठिकाणी लाईट ऑफिस येथे आंदोलन करून लाईट पुरवठा सुरळीत करण्याचं काम केलेलं आहे. देगलूरला पाणी पुरवठा खंडित झाला वेळोवेळी देगलूर नगर परिषदेला निवेदनाद्वारे मागणी करून त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं काम केलेलं आहे. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्या ज्या नागरिकांच्या गैरसोय होती वेळोवेळी त्या प्रश्नावर आवाज उचलून त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय ते लोकांसाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी भाग पाडले प्रशासनाने. त्यानंतर माझी मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे की आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांच्या कोणत्याच आमिषाला बळी न पडता एक तुटपुंजी रक्कम घेऊन त्या ठिकाणी लाचार होण्यापेक्षा जो आपल्या प्रभागाचा विकास करू शकेल, जो प्रभागाच्या अडीअडचणी सोडू शकेल त्याला साथ देऊन आपल्या प्रभागाचा विकास कसं करता येईल या ठिकाणी भर दिली पाहिजे. त्यासाठी माझ्या मायबाप जनतेला एकच विनंती आहे की कोण्या भुलीतापाला बळी न पडता जो आपल्या अडीअडचणीसाठी काम करू शकतो, ज्या आपल्या प्रभागाच्या जे मागण्या आहेत ते ठामपणे मांडू शकतो. मी माझ्या प्रभागापुरतं मर्यादित नसून मला देगलूरचा एक चेहरा बदलायचा आहे. त्या त्यासाठी मी देगलूर शहराला जी वाहतुकीची कोंडी होत आहे त्यासाठी देगलूर शहराला बाह्यवळण रस्ता कसं करता येईल यासाठी मी केंद्राकडे पाठपुरावा केला आहे. लवकरच त्या ठिकाणी उच्चस्तरीय बैठक घेऊन महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने यावर तोडगा करण्याचा निर्णय झाला असून त्या ठिकाणी उच्चस्तरीय बैठक लावण्याचे मला पत्र प्राप्त झालेलं आहे. त्यासाठीच देगलूर शहरामध्ये जे ग्रामीण भागातील रुग्ण आहेत, पशुवैद्यकीय दवाखाना याची इमारत मोडकळीस आली असता त्या ठिकाणी वेळोवेळी ती इमारत बांधण्यासाठी प्रशासनाला पाठपुरावा करून आज सुसज्ज अशी इमारत देगलूर शहरामध्ये तयार झालेली आहे. देगलूरचा जुना बसस्टँड असेल, जुन्या बसस्टँडला असं या ठिकाणी बघलं तर कोणत्या खेडेगावचं बसस्टँड आहे असं लोकांमध्ये बोललं जात होतं. त्या ठिकाणी आपण उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून जुन्या बसस्टँडचं काम पूर्वतो सुरू करण्यासाठी आपण प्रशासनाला भाग पाडलो. आज अशी सुसज्ज अशी इमारत त्या ठिकाणी जुन्या बसस्टँडात झाली आहे. असे अनेक भरपूर कामं आहेत की आपण वेळोवेळी त्याच्यावर पाठपुरावा करून काम करून दाखवलेलं आहे आणि माझ्यात एक काम करण्याची धमक आहे. मी प्रशासनाला वेळोवेळी पाठपुरावा करून या माझ्या कामाच्या जोरावर प्रभाग क्रमांक नऊ मधील अनेक ज्येष्ठ नागरिकांनी मला थांबण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन देत आहेत. त्या ठिकाणी तुम्ही आमच्या प्रभागात थांबा असं विनंती करत आहेत. मला निवडणूक लढून मला कोणता म्हणजे ना अण्णा व्हायचा आहे, मला दादा व्हायचा आहे, मला फक्त जनतेचं सेवक राहायचं आहे. मी जोपर्यंत आहे माझ्या प्र-, माझ्याकडून तुम्हाला काय कामं करून घेता येईल तेवढी कामं करून घ्या. मी चोवीस तास आपल्यासाठी सेवा द्यायला तयार आहे. प्रशासनाचं कुठल्याही ऑफिसचं, तहसील असो, पोलीस स्टेशन असो, सरकारी दवाखाना असो, कुठल्याही रजिस्ट्री ऑफिस असो, कुठल्याही क्षेत्रातलं काम असेल त्या ठिकाणी काम करायला मी चोवीस तास खंबीर आहे. तुमच्या सेवा करण्यासाठी मी कटिबद्ध असून प्रभाग नऊ मधील माझ्या मायबाप जनतेला विनंती आहे की आपण या संधीचं सोनं करून घ्यावं.